आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. पंढरपूर हादरले, पत्नीला कला केंद्रात नाचायला पाठवलं, दिराने केली भावजयीची हत्या. पंढरपूर तालुक्यातील करकंब गावात धक्कादायक हादरवून टाकणारी घटना घडलेली आहे. पत्नीला कला केंद्रावर नाचण्यासाठी पाठवल्याच्या गैरसमज करून घेत सासरच्या मंडळीकडून भयानक कृत्य करण्यात आलेले आहे. यात सावत्र दिराने महिलेच्या मानेवर कुऱ्हाडीने प्रहार करत हत्या केली. या घटनेने या परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. पंढरपूर तालुक्यातील करकंब गावात सदरची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत हेमा आकाश काळे या महिलेचा मृत्यू झालेला आहे. हेमा काळे या महिलेचा सावत्र दीर मुकुंद राजा काळे यांच्यावर सावत्र सासू आणि सासरा यांनी कुऱ्हाडीने वार करून खून केला अशी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. दरम्यान या घटनेत मुकुंद राजाची पत्नी मागील एक महिन्यापासून जामखेड येथे कला केंद्रावर नाचण्याकरता जात होती. याच्या संशयातून आपल्या पत्नीला सावत्र जाऊ मयत हेमा काळे हिने शिकवून पाठवल्याचा मुकुंद राजा यांच्या मनात राग होता. या रागातून त्याने व सावत्र सासू सासरा यांनी सर्वांनी मिळून आकाश व त्याची पत्नी हेमा यांच्यावर संतप्त झालेले होते. याच रागातून सावत्र भावजई हेमा हिचा खून करण्यात आलेला आहे. करकंब पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक अधिक तपास करीत आहेत.